मरणानंतरही आपले शरीर कुणाच्या जीवनाचे कारण ठरू शकते. डोळे, किडनी, यकृत, हृदय यांसारख्या अवयवांचे दान ही केवळ एक वैद्यकीय प्रक्रिया नसून ती समाजातील सर्वात मोठी मानवसेवा आहे, असे भावनिक प्रतिपादन जिल्हा शल्य चिकित्सक डॉ. कैलास पवार यांनी ठाण्यामध्ये केले. राज्यभरात 3 ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये सार्वजनिक आरोग्य विभागातर्फे अवयवदान पंधरवडा चळवळ म्हणून राबवली जाते. याच पार्श्वभूमीवरती ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात जनजागृतीसाठी विशेष उपक्रमांची सुरुवात झाली. यावेळी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदानामध्ये समाजाचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. सध्या प्रतीक्षा यादीत हजारो रुग्ण आहेत. त्यांच्यासाठी प्रत्येक अवयवदानाचे मूल्य अमूल्य आहे, असंही डॉक्टर पवार यांनी सांगितलं. मृत्यूनंतरही आपले काही भाग कुणाच्या शरीरामध्ये जिवंत राहतात, ही भावना अंतःकरणातून समजून घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. या अभियानाअंतर्गत पोस्टर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, पथनाट्य, ऑनलाईन व्याख्यान, आरोग्यविषयक सत्र, सोशल मीडियावरील जनजागृती, OPDमध्ये QR कोडद्वारे प्रतिज्ञा रजिस्ट्रेशन इत्यादी उपक्रम राबवले जात आहेत. 15 ऑगस्ट रोजी अवयवदात्यांच्या कुटुंबियांचा सत्कार होणार आहे. हा केवळ सन्मान नव्हे, तर समाजाला दिला जाणारा एक संदेश आहे. मरणानंतरही माणूस जिवंत राहू शकतो. या कार्यक्रमाच्या वेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक doctor Dheeraj Mahangade, doctor Mrinal Raul, doctor Archana Pawar, social worker Shrirang Sit इत्यादी मान्यवर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या. जोरात सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या.